नमस्कार, Ashwini Annapurna kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण थोडीशी वेगळ्या पद्धतीने आळूवडीची रेसिपी पाहणार आहोत. बऱ्याचदा काय होतं, जेव्हा आपण अळूवडी बनवतो ना, बऱ्याच जणांना त्याचा रोल व्यवस्थित जमत नाही किंवा रोल जर जमला तरीही आपल्या ज्या आळूवड्या आहे ना तेलामध्ये तळताना सुटतात. तर त्यासाठी आज मी अतिशय सोपी आणि भन्नाट अशी आळूवडीची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, ज्यामध्ये आपल्याला कुठलाही रोल तयार करावा लागणार नाही. आणि ही जी अळूवडी आहे ना, अगदी कमीत कमी तेलाचा वापर करून फक्त 2 चमचे तेलामध्ये आज आपण ही अळूवडी तयार करणार आहोत. चला तर मग कशी बनवायची ही अळूवडी ते पाहूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर अळूवडी बनवण्यासाठी इथे मी साधारणतः 5 हे मध्यम आकाराची पानं घेतलेली आहे आणि अळूवडी बनवण्यासाठी शक्यतो अशी काळ्या पानाची जी अळू असते ना, जी कडेला अगदी काळपट भाग असते, जिचे देठसुद्धा काळपट असतात, चॉकलेटी असतात, ती अळू आपल्याला घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या घशाला खाजणार नाही. त्यानंतर ही जी अळू आहे ना, अळूची पानं आहेत ना, हे मी छान स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर आपल्याला छान कोरडे करून घ्यायचे आहे. तर सर्व जे पानं आहे ते मी कोरडे करून घेणार आहे. तर 5 हे मध्यम आकाराची पानं घेतलेली आहे. साधारणतः 4 ते 5 जणांसाठीची अळूवडी आज आपण तयार करणार आहोत. तर पानं छान स्वच्छ मी पुसून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला हे जे अळूचा पाठीकडचा जो कडक भाग आहे, म्हणजे ज्याला आपण शिरा बोलतो, त्या आपल्याला काढून घ्यायचे आहे, कारण आपल्याला फक्त हे अळूचे पानं पानच या ठिकाणी वापरायचे आहे. हा जो कडक भाग आहे, ह्या ज्या देठ आहे किंवा ज्या शिरा आहे त्या जर घेतल्या तर अळूवडी तुटण्याची शक्यता असते. फक्त आपल्याला पानच घ्यायचे आहे. तर किंवा अगदी अळूचे जे कोवळे पानं असतात ना, ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. त्यातले जे पाठीकडचा भाग, ज्या शिरा असतात ना, त्या अगदीच कोवळ्या असतात, त्या सुरीने जरी कापल्या ना त्या अजिबात दिसत नाही. तर हे पहा, सगळे पानं जे आहे ना ते मी छान असे त्यांच्या शिरा काढून घेतलेल्या आहे. छान रोल करून घ्यायचा आणि थोडेसे ओबडधोबड किंवा आपल्याला थोड्याशा लांबड्या आकारामध्ये ही अळू कट करायची आहे. अगदी बस आपल्याला बारीक अशी ही जी अळू आहे ना, अळूची पानं आहेत नाही कापायची नाही, थोडीशी ओबडधोबड असली ना तरीही चालेल, कारण आपल्याला ही जी आहे ना पिठामध्ये मिक्स करायची आहे, त्यामुळे अगदीच बारीक कापली पाहिजे असं काही नाही. तर सर्व अळूची पानं या ठिकाणी माझे कट करून झालेले आहे, मोकळे करून घेऊया. आता ह्याला ओलावा राहणार नाही, कारण आपण सुरुवातीलाच ही पाने छान स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेले आहे. तर आता ह्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे खोबरं जे आहे ना थोडंसं गॅसवरती भाजून घेतलेलं होतं, त्यानंतर काप करून घेतलं. 1 इंच आलं, 5 ते 6 लसणाच्या कळ्या आणि 5 ते 6 मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आता पाणी न टाकताच हे वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर हे पहा, असं आपलं सुकं वाटण या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता तिखटाचं जे प्रमाण आहे ना, आम्ही थोडंसं तिखट जास्त खातो, त्यामुळे हिरवी मिरची थोडी जास्त वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरचीचं प्रमाण कमी किंवा जास्त ठेवू शकता.
त्यानंतर आपल्याला इथे आता बेसन पीठ भिजवायचं आहे. तर घरातलंच बेसन पीठ घेतलेलं आहे. सुरुवातीला 1 कपभर बेसन पीठ, त्यात आपल्याला 2 चमचे तांदळाचे पीठ घ्यायचं आहे आणि जे सुकं वाटण आपण तयार करून घेतलेलं होतं ना ते आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे मी आता एकच कप सुरुवातीला बेसन पीठ घेतलेलं आहे. आवश्यकता लागली तर नंतर आपण पुढे सुद्धा ह्या बेसन पीठ वाढवू शकतो. आता यातच आपल्याला 4 ते 5 चमचे इथे पांढरे तीळ घालायचे आहे. पाव चमचा आपल्याला इथे हिंग घालायचा आहे. 1 चमचाभर इथे मी बॅडगी लाल मिरची पावडर वापरलेली आहे. 1 चमचा धने जिरे पावडर, त्यानंतर आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे. आता इथे मी बॅडगी मिरची पावडर वापरलेली आहे. रंग छान यावा याकरता यामध्ये मी बॅडगी मिरची पावडर वापरलेली आहे. चवीपुरतं मीठही टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर चिंच आणि गुळाचा कोळ या ठिकाणी मी तयार करून घेतलेला होता, तो सुद्धा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. जर चिंच किंवा गूळ तुम्हाला आवडत नसेल तर अर्ध्या लिंबाचा रस तुम्ही यामध्ये घालू शकता. आता हे मी छान असं एकजीव करून घेतलं. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला सरसरीत याचं हे जे मिश्रण आहे हे तयार करायचं आहे. अगदी जास्त पातळ करायचं नाही, तर थोडासा अंदाज घेत घेत आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. आणि अळूचे जे कापलेले पानं आहे ना ते सुद्धा आपल्याला आत्ता लगेचच घालायचे नाही, तर थोडंसं मिश्रण सरसरीत झालं की त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर हे पहा, ह्या पद्धतीचं मिश्रण माझं तयार झालेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला अळूचे पानं घालायचे आहे. ते सुद्धा अगदीच एकदाच सर्व पानं टाकायचे नाही, तर थोडंसं थोड्या थोड्या बॅचमध्ये आपल्याला हे पानं यामध्ये मिक्स करायचं आहे. आता हे मिश्रण जे आहे ना बरंचसं घट्ट आहे, तर आपल्याला मिश्रण जे आहे ना मिश्रणाची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीची ठेवायची आहे. अजिबात जास्त घट्ट ठेवायचं नाही आणि जास्त पातळही नाही. तर हे मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये मी थोडं थोडं पाणी टाकत हे मिश्रण तयार करून घेतलेलं होतं. आणि त्यानंतर यामध्ये मी अर्धा कप बेसन पीठ अजूनही वाढवलं होतं, कारण यामध्ये आपल्याला बेसन पिठाचं जे प्रमाण आहे ना थोडं जास्त ठेवायचं आहे आणि अळूच्या पानांचं जे प्रमाण आहे हे आपल्याला कमी ठेवायचं आहे. तर मिश्रण आपलं काहीसं अशा पद्धतीचं तयार झालेलं आहे. पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते, त्यावरून तुम्हाला अंदाज येईल आणि तुम्हाला सुद्धा असंच हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आणि सर्वात शेवटी आपल्याला पाव चमचा यामध्ये खाण्याचा सोडा घालायचा आहे, त्यामुळे आपली जी अळूवडी आहे ना मस्त अशी खुसखुशीत होणार आहे. पुन्हा एकदा एकजीव करून घेऊया. आणि ही जी अळूवडी आहे ना मी ग्लासामध्ये सेट करणार आहे किंवा ग्लासामध्ये हिला वाफवण्यासाठी ठेवणार आहे, किंवा तुम्ही एखाद्या ताटामध्ये ठेवू शकता किंवा पातेल्यामध्ये किंवा कुकरच्या डब्यामध्ये सुद्धा वाफवू शकता, किंवा आपल्या घरामध्ये आमटीच्या वाट्या असतातच त्यामध्ये सुद्धा टाकून तुम्ही हे वाफवू शकता. तर आता हे मिश्रण टाकण्यापूर्वी याला आपल्याला तेलाने छान असं ग्रीस करायचं आहे, जेणेकरून जेव्हा आपण अळूवडी काढू ना तेव्हा ती व्यवस्थित डिमोल्ड व्हायला पाहिजे याकरता. तर सर्व ग्लासांना मी तेल लावून घेतलेलं आहे आणि आता त्यामध्ये आपण जे मिश्रण आहे ते भरायचं आहे. आता मिश्रणसुद्धा अगदी आपल्याला भरगच्च भरायचं नाही, कारण वाफल्यानंतर ही जी अळूवडी आहे ना ही फुगते, तर त्यासाठी थोडंसं मिश्रण कमीच भरायचं आहे. तर चारही ग्लासांमध्ये मी मिश्रण भरून घेतलेले आहे. आता हे वाफवून घेऊया. तर वाफण्यासाठी ते स्टीमर मी अगोदरच स्टीमरमध्ये पाणी मी गरम करून ठेवलेलं होतं, त्यामध्ये आपल्याला हे जे ग्लास आहे ते ठेवायचे आहे आणि 10 ते 12 मिनिटासाठी ही जी अळूवडी आहे ना मध्यम गॅसवरती आपल्याला वाफवायची आहे. सुरुवातीचे जे 5 मिनिटं आहे ना गॅस मोठाच ठेवायचा आणि 5 मिनिटांनंतर गॅस मध्यम करायचा, म्हणजे अळूवड्यासुद्धा आतून छान अशा शिजल्या जातात. आता इथे बरोबर माझे 12 मिनिटं झालेली आहे, आपण चेक करून पाहूया. तर मस्त अशा फुगल्या आहे, तुम्हाला दिसतच असेल. टूथपिकने एकदा चेक करून पाहूया, म्हणजे आतमध्ये जे मिश्रण आहे ते शिजलं आहे की नाही परफेक्ट ते बघायचं आहे. जर शिजलं नसेल तर अजून 5 मिनिटं झाकण ठेवून याला शिजवून घ्यायचं आहे. टूथपिक आपली क्लीन निघालेली आहे, म्हणजे अळूवड्या छान व्यवस्थित आतून शिजलेल्या आहे. आता हे जे ग्लास आहे ना आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे आणि त्यानंतरच डिमोल्ड करायचे आहे. जर गरम गरम असताना आपण काढले ना तर व्यवस्थित निघणार नाही, तर पूर्णपणे थंड झालेले आहे. आता आपण हे डिमोल्ड करून घेऊया. तर अगदी सहजरित्या हे जे अळूवडी आहे ना ही निघते, अजिबात जास्त काही हे ग्लासांना चिकटत वगैरे नाही आणि बनवायला इतकी सोपी आहे ना, अगदी पहिल्याच प्रयत्नात तुमची जी अळूवडी आहे ना अगदी परफेक्ट तयार होते, अजिबात कुठेही बिघडणार नाही. जरी तुम्ही बॅचलर असाल किंवा यापूर्वी तुम्ही कधीही अळूवडी बनवली नसेल तर ह्या पद्धतीने ट्राय करून पहा, 100% तुमची अळूवडी परफेक्ट माझ्यासारखीच तयार होणार आहे. सगळ्या ग्लासांमधली जी अळूवडी आहे ती मी डिमोल्ड करून घेतलेली आहे आणि तुम्हाला दाखवते अगदी छान मस्त अशी ही आपली अळूवडी या ठिकाणी तयार झालेली आहे. कुठेही ग्लासाला चिकटली नाही किंवा तुटलीही नाही. मस्त साधी सोपी सिंपल पद्धत आहे ही अळूवडी बनवण्याची. ज्यांना रोल वळता येत नाही त्यांच्यासाठी ही जी अळूवडी आहे ना अगदी सोपी आहे, ते सुद्धा आरामात बनवू शकता. तर आता ही कट करून घेऊया, गोल गोल आकारामध्ये कट करून घेऊया. जर तुम्हाला ही अळूवडी ग्लासामध्ये वाफवायची नसेल तर एखादं ताट घ्यायचं, ताटाला तेल लावायचं आणि सगळं जे मिश्रण आहे ताटामध्ये ओतून आणि 10 ते 12 मिनिटं छान असं वाफवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थंड झाल्याच्या नंतर चौकोनी आकारामध्ये कट करून घेऊ शकतात. कुठेही ही अळूवडी बनवण्यासाठी जास्त मेहनत लागत नाही किंवा अजिबात जास्त झंझट नाही. आणि मुख्य म्हटलं ना यामध्ये आपण काही हे जे अळूवडीचे जे गोल गोल काप तयार केलेले आहे यांना आपल्याला तळायची वगैरे गरज नाही. अगदी फक्त 2 चमचे तेलामध्ये आपण यांना छान असं शॅलो फ्राय करून घेणार आहोत. किंवा जर तुम्हाला कुरकुरीत हवी असेल तर थोडंसं तेल जास्त टाकायचं आणि तेल तव्यावरती तुम्ही ही छान अशी क्रिस्पीसुद्धा करून घेऊ शकता. तर काही ज्या वड्या आहेत ना त्या मी इथे कट करून घेतलेल्या आहे आणि बाकीच्या ज्या वड्या आहेत ना मी डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. अगदी 4 ते 5 दिवस ह्या ज्या वड्या आहे ना अजिबात खराब होत नाही. फ्रीजमध्ये ठेवायच्या आहे हवाबंद डब्यामध्ये. तर काही वड्या मी इथे कट करून घेतलेल्या आहे. आता याला छान अशी फोडणी घालून घेऊया, म्हणजे अजूनच टेस्टी आपल्या ज्या वड्या आहे ना लागणार आहे. तर हे पहा मस्त अशा गोल गरगरीत आणि मस्त ह्या खुसखुशीत आपल्या ह्या अळूवड्या या ठिकाणी मी कट करून घेतलेल्या आहे. लगेचच फोडणी देऊन घेऊया. फोडणीसाठी फक्त आपण काय वापरणार आहोत तर फक्त 2 चमचे तेल छान असं गरम करून घ्यायचं, त्यात जिरं, मोहरी, थोडीशी कढीपत्त्याचे पानं आणि थोडंसं आपल्याला इथे पांढरे तीळ लागणार आहे आणि थोडासा हिंगही टाकायचा, म्हणजे छान असा फ्लेवरसुद्धा ह्या वड्यांना येतो. अळूवडी बनवण्याची ही सगळ्यात सोपी रेसिपी आहे. तर एकदा तरी ह्या पद्धतीने अळूवडी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ना ते मला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आता ज्या कट करून घेतलेल्या वड्या आहेत ना त्यासुद्धा ह्या फोडणीमध्ये घालून घेऊया आणि अगदी 3 ते 4 सेकंदासाठी आपल्याला ह्या मिक्स करायच्या आहे आणि लगेचच सर्व करायच्या आहे. मस्त अशा ह्या वड्या तयार होतात. सुरुवातीला चमचा वगैरे लावायचं नाही, हातानेच आपल्याला हे सर्व जे जिन्नस आहे ते एकजीव करायचे आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि त्यानंतर चमच्याने आपल्याला हे पुन्हा एकदा एकजीव करायचे आहे. आता तुम्हाला एकदम क्रिस्पी कुरकुरीत हवे असेल ना तर थोड्याशा तुम्ही शॅलो फ्राय करू शकता. तव्यावरती तुम्ही मस्त असं तेल टाकून घ्यायचं आणि दोन्हीही बाजूनी छान खमंग खरपूस अशा तुम्ही ह्या भाजून घेऊ शकता किंवा शॅलो फ्राय करून घेऊ शकता. तर हे पहा, अगदी मस्त अशा ह्या वड्या तयार झालेल्या आहे. तर ह्या अळूवड्या बनवण्यासाठी आपल्याला कुठेही जास्त तेल लागलेलं नाही, फक्त 2 चमचे तेल आपल्याला ह्या फोडणीसाठी लागलेलं आहे. वड्या छान अशा तयार झालेल्या आहे, लगेचच काढून घेऊया. ह्या ज्या वड्या आहे ना तुम्ही मस्त अशी पुदिन्याच्या चटणीसोबत किंवा चिंचगुळाच्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा सॉससोबत खाऊ शकता किंवा अशाचही खाल्ल्या ना तरीही भारीच लागतात. तर एकदा जरूर ट्राय करून पहा, कशा झाल्या ते मला नक्की कळवा. आता रेसिपी पाहत पाहत तुम्ही इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.